नमस्कार पशुपालक मित्रांनो, All About Animals YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पशुपालनासंदर्भात विविध नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्र शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ यांच्यामार्फत भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातींकरिता मुंबई व मुंबई उपनगरे हे जिल्हे वगळता उर्वरित 34 जिल्ह्यातील भटक्या जमाती क या प्रवर्गातील 18 ते 60 वयोगटातील लाभार्थ्यांसाठी राजे यशवंतराव होळकर महामेष योजना, मेंढ्यांसाठी चराई अनुदान, कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदीसाठी व संगोपनासाठी अनुदान, मेंढी व शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान या 4 योजनांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. ज्यामध्ये राजे यशवंतराव होळकर महामेष योजना स्थायी आणि स्थलांतरित पद्धतीने मेंढी पालनासाठी पायाभूत सोयी सुविधेसह 20 मेंढ्या आणि 1 नर मेंढा अशा मेंढी गटाचे 75% अनुदानावर वाटप केले जाणार आहे. या योजनेअंतर्गत मेंढी गट वाटप योजनेचे लाभार्थी नसलेला परंतु स्वतःच्या मेंढ्या आहेत अशा लाभार्थ्यांसाठी सुधारित प्रजातींच्या नर मेंढ्याचे 75% अनुदानावर वाटप, मेंढी पालनासाठी पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 75% अनुदान, मेंढी पालनासाठी संतुलित खाद्य उपलब्ध करून देण्यासाठी 75% अनुदान, हिरव्या चाऱ्याच्या मुरघास करण्यासाठी यंत्र खरेदीसाठी 50% अनुदान, पशुखाद्य कारखाने उभारण्यासाठी 50% अनुदान ही योजना राबवली जात आहे. त्याचसोबत मेंढ्यांसाठी चराई अनुदान, यामध्ये ज्या मेंढपाळ कुटुंबाकडे किमान 20 मेंढ्या व 1 नर मेंढा एवढे पशुधन आहे अशा कुटुंबांना माहे जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीसाठी प्रतिमहा 6,000 असे एकूण 24,000 अनुदान वाटप दिले जाणार आहे. यानंतर कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी 4 आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या 100 कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी 9,000च्या मर्यादेत 75% अनुदान दिले जाणार आहे. मेंढी व शेळी पालनासाठी जागा खरेदीसाठी अनुदान, ज्यामध्ये राज्यातील भूमिहीन मेंढपाळ कुटुंबातील कोणत्याही एका सदस्यास अर्धबंदिस्त बंदिस्त मेंढी शेळी पालनाकरिता जागा खरेदी करण्यासाठी जागेच्या किमतीच्या 75% म्हणजेच अधिकतम 50,000 अथवा किमान 30 वर्षांसाठी भाडे करारावर जागा घेण्यासाठी भाड्यापोटी द्यावयाच्या रकमेच्या 75% एक वेळचे एक रकमी अर्थसहाय्य म्हणून 50,000 एवढे अनुदान मिळणार आहे. या योजनेस अर्ज करण्याकरिता www.mahamesh.org या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता.
योजनेस अर्ज करण्यासाठी दिनांक 12 सप्टेंबर 2024 ते दिनांक 26 सप्टेंबर 2024 ही मुदत आहे. तरी त्वरा करा, योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज भरा. योजनेबद्दल अधिक माहितीसाठी नजीकच्या पशुसंवर्धन कार्यालयाशी संपर्क करावा अथवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ, गोखले नगर, पुणे येथे संपर्क करावा. सबस्क्राईब करा All About Animal YouTube channel. नियमित व्हिडिओ नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.